सर्व जाती धर्माच्या मुलींना उच्च शिक्षणासाठी सरकारकडून 100% फी माफ करण्याची घोषणा उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी नुकतीच केली होती. त्यानंतर त्याचे मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले होते. मात्र विरोधकांकडून चंद्रकांत पाटील यांच्या या घोषणेवर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. नागरिकांना देखील हा एक निवडणुकीचा जुमला असल्याचं वाटलंय. यावर आता चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत सविस्तर उत्तर दिलंय. पाहूयात काय खुलासा केलाय चंद्रकांत पाटील यांनी. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
तिसरा मोदीजींनी विषय शोधला की माणूस कशामुळे कर्जबाजारी होतो, तर त्याच्या घरातल्या मुलांच्या शिक्षणात तो कर्जबाजारी होतो. आणि मग मोदीजींनी आम्हा सगळ्यांना सूचना दिली की फ्री करायला लागेल. म्हणून 14 ते 19 देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आपण शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांना पहिल्यापासून 100% फी माफ होती. पण देवेंद्रजींनी ओबीसी आणि 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, म्हणजे महिन्याला ज्यांचा पगार किंवा उत्पन्न 70,000 आहे, अशा 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांच्या मुलांची मुलींची फी निम्मी करून टाकली, बरोबर. आणि काल तर मी घोषणा केली, आपण सर्वांनी तिचं मोठं स्वागत केलेलं आहे की येत्या जून पासून की ज्याची फी भरण्याचा विषय हा प्रामुख्याने फी भरण्याचा म्हणजे कॉलेजला देण्याचा विषय सप्टेंबरात येईल. कारण अनेक जणांनी उपस्थित केलं की त्याचा GR कुठे आहे, त्या निमित्ताने मी सांगतो की सरकार कसं चालतं, तर पहिलं मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होतो. मंत्रिमंडळाची एक उपसमिती आहे ज्याला मंत्रिमंडळाइतके अधिकार असतात. त्या समितीचं नाव आहे मराठा आरक्षण आणि सुविधा समिती. ज्या समितीमध्ये होणारे निर्णय हे कॅबिनेटमध्ये झालेले निर्णय मानले जातात. मी त्याचा अध्यक्ष आहे. त्यात आम्ही निर्णय केला, याचा अर्थ निर्णय झाला. आता याची फाईल मूव्ह होईल, फायनान्सकडे जाईल, कॅबिनेटकडे येईल, GR निघेल, पण सप्टेंबरमध्ये द्यायचे आहेत ना पैसे. ज्या अर्थी मी निर्णय घोषित करतोय, ज्या अर्थी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निर्णय घोषित करतायत, ज्या अर्थी मंत्रिमंडळाच्या उपसमितीत निर्णय होतोय, त्या अर्थी हा निर्णय झाला. आणि काल आपण घोषणा केली की जून नंतर महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे, एकाही मुलीला, ती कुठल्या धर्माची आहे, कुठल्या जातीची आहे, कुठल्या भाषेची आहे, सर्वांची 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची 100% मेडिकल इंजिनिअरिंग फी सरकार भरणार आहे. म्हणजे तिसरा मुद्दा आला की कशामुळे कर्जबाजारी होतो. चौथा मुद्दा आला.